नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपल्याला जायचं होतं शेतामध्ये रोटर मारण्यासाठी. मग घेतला ट्रॅक्टर शेडमधून बाहेर आणि रोटर जोडण्याचा मी पहिल्यांदाच प्रयत्न करत होते. माहीत नव्हतं तो रोटर जोडता येईल की नाही. तर अशा प्रकारे मी रोटर जोडण्याचा प्रयत्न केला, परंतु रोटर काही एकटीला जोडता येत नव्हता. मग छोट्या भाऊजींना आवाज दिला आणि त्यांनी मला रोटर जोडण्यासाठी मदत केली. रोटर जोडताना पिना वगैरे जोडणं सोपं होतं, माहीत होतं मला इतर अवजारांसारखं. आणि अशा प्रकारे मी स्टॉपनी वगैरे जोडून घेतली. पण महत्त्वाचा टास्क असा होता की मला जॉईंट देता येईल की नाही माहीत नव्हतं, कारण तो जॉईंट हातात घेतला तर एवढा जड लागला होता. पण तसाच मी प्रयत्न केला आणि जॉईंट व्यवस्थितरित्या दिला. तर अशा प्रकारे जॉईंट वगैरे जोडल्यानंतर, रोटर जोडल्यानंतर त्यांनी मला रोटरची व्यवस्थित सेटिंग लावून दिली आणि स्टॉपनी वगैरे लूज वगैरे सगळं करून दिलं. आणि अशा प्रकारे मी गेले शेतामध्ये. तर ट्रॅक्टर घेऊन मी शेतामध्ये आले, ज्या शेतामध्ये आपल्याला रानामध्ये आपल्याला रोटर मारायचं होतं तिथे. तर हे समोर दिसतंय ते शेत आपलं रोटर मारायचं होतं. तर सेफ्टीसाठी आपल्याला कार्प वगैरे मी बांधून घेतला, कारण धूळ खूप उधळते रोटर मारताना, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. ट्रॅक्टरची सेटिंग वगैरे लावून घेतली आणि लो घेर टाकला आणि रोटरचा देखील घेर टाकला आणि ट्रॅक्टर चालू केला. आणि आपण ज्या शेतामध्ये आता रोटर मारतोय त्याच्यामध्ये आपलं पहिलं 3 वर्षापूर्वीपर्यंतचं नेपियरचं गवत होतं आणि त्यांनी आता 2 महिने झालं ते नांगरलं, कारण पाऊस नसल्यामुळे ते पूर्ण जळून गेलं होतं. आणि ते नांगरल्यामुळे त्याची मोठी मोठी सरी वगैरे असते, मोठी मोठी ढेकळे निघाली होती, त्यामुळे रोटर मारायला प्रचंड जड जात होतं मला. आणि रोटर ट्रॅक्टर वगैरे चालू केला की त्या मोठ्या मोठ्या ढेकळावरती आपले चाक घसरत होतं, रोटर मारायला जरा प्रॉब्लेम येत होता. परंतु मी रोटर मारण्याचा पूर्ण प्रयत्न केला. तर बघा, रोटरच्या प्रकारे आपल्या शेतातली माती भुसभुशीत झाली आणि तास सरळ देखील आले नाही आहेत, कारण मी पहिल्यांदाच रोटर मारला आणि तुम्हाला म्हणलं होतं की ढेकळं खूप होती शेतामध्ये. तर अशा प्रकारे आपण घरी आलो. तर हा असा आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका बरं का. आणि नक्की सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये माझा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. Bye bye.